दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रोहा नगरपालिकेच्या डम्पिंग ग्राउंडवर साचलेल्या कचऱ्यामुळे परिसरात प्रचंड दुर्गंधी पसरली असून स्थानिकांचं दैनंदिन जीवन त्रासदायक झालंय. अनेक वर्षांपासून ही समस्या सुरू असतानाही नगरपालिकेकडून ठोस उपाययोजना न झाल्यानं ग्रामस्थांमध्ये संताप व्यक्त होतोय. नगरपालिकेने 2022 आणि 2023 मध्ये कचरा विलगीकरणासाठी ठेका दिला असून ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळे सुका आणि ओला कचरा वेगळा केला जात नाही. डम्पिंग ग्राउंडवरील यंत्रसामुग्री बंद पडल्यानं प्लास्टिकचा प्रचंड ढीग रस्त्यावर पसरलाय, ज्यामुळे परिसर बकाल झालाय. भटक्या कुत्र्यांची वर्दळ वाढली असून नागरिकांच्या सुरक्षिततेला धोका निर्माण झालाय. ठेकेदाराकडून सतत हलगर्जीपणा होत असल्याचं स्पष्ट झाल्यानं स्थानिकांनी ठेकेदारावर तातडीनं कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. अन्यथा तीव्र आंदोलनाचा मार्ग अवलंबण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. lokshakti लाईव्हसाठी अक्षय जाधव, रोहा.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.